Sangola विधानसभा मतदारसंघामध्ये शहाजी बापू आणि दीपक आबा यांना जनता धक्क्यावर धक्के देते, कारण 16व्या फेरी अखेर बाबासाहेब देशमुख यांचं तब्बल 21 हजाराचं लीड त्या ठिकाणी झालंय. खरं तर यंदाची ही सांगोलची निवडणूक ही प्रचंड चुरशीची होईल असं बोललं जात होतं, परंतु जनतेनं कुठेतरी ही निवडणूक हातामध्ये घेऊन एक हाती बाबासाहेब देशमुखांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा राहण्याचा निर्णय घेतल्याचं चित्र या संपूर्ण निकालातून आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाबासाहेब देशमुख हे त्या ठिकाणी तब्बल 21,000 मतांनी आघाडीवर आहेत. गेल्या वेळा या सांगोल्याच्या निवडणुकांमध्ये ही निवडणूक प्रचंड अटीतटीची होऊन या निवडणुकीमध्ये 701 मताच्या आसपास मतांनी शहाजी बापूंचा विजय झाला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा कुठेतरी ह्या सर्वसामान्य जनतेनं बाबासाहेब देशमुखांच्या पाठीमागं 21 हजाराचं लीड दिलंय. मी अगदी म्हणालो तसं हे लीड सातत्यानं वाढत जाईल अशा पद्धतीची माहिती मिळते. त्यामुळे कुठेतरी इथल्या जो काही सांगोला विधानसभा मतदारसंघ आहे त्या सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये शहाजी बापू आणि दीपक आबा यांना हा मोठा धक्का मानला जातोय. ही दोन मान्यवर मंडळी आज एकमेकांच्या समोर भिडल्यामुळे दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ झालाय. सर्वसामान्य जनता ही पुन्हा एकदा देशमुख कुटुंबाच्या पाठीमागं आहे हे त्या ठिकाणी सिद्ध झाले. सांगोला हा शेतकरी कामगार पक्षाचाच बालेकिल्ला हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय आणि कुठेतरी पाठीमागच्या 5 वर्षामध्ये बाबासाहेब देशमुख यांनी जी जनसंवाद <clears throat> ठेवला होता किंवा जनसंपर्क ठेवला होता किंवा लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं जे काही एकूण सत्र ठेवलं होतं त्याचा फायदा त्यांना होताना चित्र पाहायला मिळतंय. खरं तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची निवडणूक होईल अशी चर्चा असताना सांगोला मतदारसंघामध्ये लोकांनी त्या ठिकाणी जनशक्तीनं बाबासाहेब देशमुखांच्या ठिकाणी बाजूने उभा राहायचा निर्णय घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय.